प्रॉपर केले नाही किंवा आपल्याला ते माहिती झाली नाही. या पुढच्या काळामध्ये त्या त्या मंडल विभागाला किंवा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना जबाबदारी द्या, कारण हे आमदारांचं सुद्धा फेल्युअर होतं एका अर्थाने. आम्ही पदाधिकारी, मी तालुक्याचा अध्यक्ष त्या पक्षाचा म्हणून मला सुद्धा जबाबदारी या ठिकाणी येऊन त्यामध्ये काही सुधारणा करण्याची संधी आपण द्या. खरंच अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. महावितरणचे अनेक विषय आहेत, वीज विभागाचे अनेक विषय आहेत, संजय गांधी असतील किंवा वेगवेगळ्या विभागाचे नियोजन, भूमीचं भूमी अभिलेखचं मॅडम खूप विषय असतात. त्या सगळ्याचं निराकरण स्वतः तहसीलदार मॅडम आणि बाकीचे अधिकारी करणार आहेत. तर माझी विनंती, आपण शासनाला मी मनापासून धन्यवाद देईल, विशेषतः तहसीलदार मॅडम आणि त्यांच्या महसूल विभागाला, की एक चांगला उपक्रम आमच्या या जिल्ह्यामध्ये राबवत असताना हवेली तालुक्यातले जे जे मंडल विभाग आहेत या पुढच्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही नियोजनाचा या ठिकाणी प्रयत्न करू. आजही आपण सगळे आलात तरी आता लोक वाढत आहेत, निश्चित जात आहेत, त्यामुळं दिवसभर आपण आपल्या शंकांचं निरसन करून घ्यावं अशा प्रकारच्या गोरखभाऊ सगळ्यांना सूचनाचा या ठिकाणी विनंती करू. मी महसूल विभागाचा सगळ्याच विभागाच्या पदाधिकारी अधिकाऱ्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आमदार साहेबांना अचानकपणे 3 दिवसाचा खरं तर प्रोग्राम मुंबईमध्ये आम्हाला दिलेला आहे सध्या, त्यामुळं आज उद्या परवा महत्त्वाच्या मीटिंग मुंबईला असल्या कारणानं त्यांना 12 वाजता मुंबईला पोहोचायचं होतं. त्यांच्याही वतीनं मी दिलगिरी व्यक्त करतो आणि ज्या काही समस्या असतील त्याचं निराकरण अधिकाऱ्यांच्या माध्यमातून व्हावं अशा प्रकारची विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.